नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे आपली मराठी परंपरा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आज आपण पाहणार आहोत महत्त्वाचं म्हणजे वसुंधराने अखेर काव्याला भडकवून भडकवून तिला जे काव्याकडून काढून घ्यायचं होतं ते तिने साध्य केलेलं आहे. तर सुरुवातीपासून बघा, पार्थ चक्क गुरुजींना खोटं बोलतो आणि म्हणतो की मी तुमची माफी मागतो, पण मीच तिला सांगितलेलं आहे की मंगळसूत्र नाही घातलं तरी चालेल. हे ऐकल्यानंतर सर्वजण पार्थकडे बघू लागतात. वसुंधरा म्हणते, अरे पार्थ, हे काय बोलत आहेस तू, मंगळसूत्र नाही घातलं तरी चालेल? आणि आता गुरुजींना विचारते, चालेल का हो गुरुजी मंगळसूत्र नाही घातलं तर? आणि तुम्हीच काय ते या मुलांना समजावून सांगा, असं ती गुरुजींना म्हणत असते. तेव्हा गुरुजीसुद्धा पार्थवरती ओरडू लागतात आणि म्हणतात, पार्थ, मला तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती, असं कसं काय तू ते सांगू शकतोस तू तुझ्या बायकोला? विचारू लागतात आणि म्हणतात की तिला जबाबदारीचं काही भान नाही, दिसतच आहे तिच्याकडे बघितल्यानंतर. आणि त्यानंतर काव्याकडे बघतात आणि म्हणतात, तू एक गोष्ट लक्षात ठेव, लग्न झाल्यानंतर आपली मतं आणि आपल्या इच्छा माहेरी सोडून यायच्या असतात. इथं सासरी आल्यानंतर सासरच्या पद्धती पाळाव्याच लागतात आणि इथं मंगळसूत्रापेक्षा मोठा दागिना काय असणार आहे, असं ते म्हणू लागतात. वसुंधरा म्हणते, अहो गुरुजी, तिने ते मंगळसूत्र लपूनच ठेवलेलं असणार आहे आणि आजकालच्या मुलींना मंगळसूत्राचं महत्त्वच माहिती नाही, म्हणून सगळं काही करतात त्या. लगेच शेजारची बाई म्हणते, मी तर हे ऐकलेलंच होतं थोडं थोडं, हिला हे लग्नच मान्य नाही. आता दुसरी बाई म्हणते, अरे बापरे, जिला लग्नच मान्य नाही तिला मंगळसूत्राचं काय महत्त्व असणार आहे, असं ती बोलते. आणि बरं ते जाऊ द्या गुरुजी, आता आजकालच्या मुली मंगळसूत्र घालतच नाहीत, तुम्ही पूजा सुरू करा आता, असं त्या बोलू लागतात. तर तेव्हा आणि त्या सर्व गोष्टींचा काव्याला मात्र खूपच त्रास होत असतो. मग तिने डोळे मिटून बंदच ठेवलेले असतात, कारण तिचा राग शांत व्हावा म्हणून. आता गुरुजी म्हणतात की पूजेचा तर प्रश्नच येत नाही, कारण मंगळसूत्र मिळाल्याशिवाय पूजा ही होणारच नाही. आता सगळ्यांच्या चेहऱ्यावरती प्रश्नचिन्हच उमटतं. तर ते गुरुजी शोधा ते मंगळसूत्र कुठं आहे ते, असं म्हणू लागतात. तर तेव्हा मिथुन म्हणतो की इथेच कुठेतरी असणार आहे आणि ते आपण शोधूया, असं म्हणू लागतो. तेव्हा ती शेजारीनबाई म्हणते, अहो मिथुनराव, कुठे शोधणार आहात तुम्ही? जे हरवलं असेल ना ते शोधून सापडेल, जे लपून ठेवलं असेल ते शोधूनही सापडणार नाही.
ही गोष्ट तुमच्या लक्षात येत आहे का असं ती म्हणते. वसुंधरा म्हणते अगदी बरोबर तू बोलत आहेस. लग्न झाल्यापासून मंगळसूत्र घालत नाही ते. लग्न झाल्यापासून हिचे नाटकं असेच चालू आहेत. आणि ही अजून एक नवीनच नाटक करत आहे असं ती सांगते. तर काव्या म्हणते आता हो मी करत आहे नाटक आणि मीच लपवलेलं आहे मंगळसूत्र. काय म्हणायचं आहे तुम्हाला? आणि ते मंगळसूत्र मला घालायचंच नाही. कळालं का तुम्हाला असं ती बोलते. तर नेहमीप्रमाणे नंदिनी काव्याला शांत हो असं म्हणू लागते. त्यावर वसुंधरा म्हणते नाही बोलू देत ना तिला. असं बोलून ती काव्याला उकसवू लागते आणि म्हणते की इथे धर्माधिकारी गुरुजी आहेत, बाहेरचे आहेत, सर्वजण आहेत, येऊ देत ना काव्याच्या मनात जे काय आहे ते बाहेर. तुम्हा सगळ्यांना कधीपासून सांगत आहे की तिच्यावरती बळजबरी करू नका. आणि ती म्हणजे नंदिनी नाही. आता जर नंदिनीचं मंगळसूत्र हरवलं असतं ना खूप गिल्ट आला असता आणि ती बिचारी रडलीसुद्धा असती आणि शंभर वेळा माफीसुद्धा मागितली असती तिने, कारण तिला हे लग्न टिकवायचे आहे. ते काव्याला टिकवायचं नाही ना असं ती एकामागोमाग बोलू लागते. काव्याला मात्र खूपच त्रास होऊ लागतो त्या गोष्टींचा. पण वसुंधरा मात्र पुढं त्या बायकांना विचारते, तिला हे लग्न टिकवायचं असेल का नसेल असं विचारल्यानंतर बायका नाही असं म्हणतात. तेव्हा सर्वजणच धक्क्याने त्यांच्याकडे बघू लागतात. तितक्यात विक्रम वसुंधराला थांबवण्याचा प्रयत्न करतो. तो म्हणतो की ताई आता हे सगळं बास कर. एवढं बोलायची काय गरज आहे का? आता वाद वाढणार असं लक्षात आल्यानंतर न पार्थ त्या दोघांना थांबवतो. वाद वाढवू नका. माझा काव्यावरती पूर्ण विश्वास आहे. त्या म्हणत आहेत ना मी मंगळसूत्र काढून ठेवलंय, मग ते त्यांनी तिथंच काढून ठेवलं असेल. असेल तिथेच कुठेतरी मंगळसूत्र. असं पार्थचं बोलणं ऐकल्यानंतर जीवाला थोडासा धक्काच बसतो. नंदिनी मात्र खुश होऊन पार्थकडे बघत असते. पार्थचं बोलून झाल्यानंतर गुरुजी पार्थला असा प्रश्न करतात की ते मंगळसूत्र गेलं कुठे मग? आणि ते मंगळसूत्र शोधा, कारण मंगळसूत्र मिळाल्याशिवाय मी पूजा काय करणार नाही असा ते हट्ट धरतात. आता सर्वजण विचारात पडतात आणि एकमेकांकडे बघतात. आता इकडे रम्या आणि वसुंधरा खूप खुश झालेले असतात. पार्थ म्हणतो गुरुजींना मी शोधतो मंगळसूत्र असं म्हणून तो आतमध्ये मंगळसूत्र शोधायला जातो. आता दुसरीकडे हॉस्पिटलमधून शारदाला डिस्चार्ज होतो आणि आरुषी आणि शारदा दोघे कॅबमधून चाललेले असतात. तेव्हा शारदा आरुषीला बाबासुद्धा निघाले आहेत का हॉस्पिटलमधून असं विचारते. हो ते निघालेलेच आहेत, सर्व ते फॉर्मॅलिटी पूर्ण करून बाहेर पडतीलच असं ते सांगते. आणि आई तुला डिस्चार्ज मिळाला ना मला खूपच हलकं वाटत आहे, कारण बाबा रोज हॉस्पिटलमध्ये.
आणि माझी एक्झाम होती ना, म्हणून मी रोज घरामध्ये एकटीच अभ्यास करत बसायचे. आणि काव्या आणि नंदिनीताईचं लग्न झालं ना, म्हणून त्या दोघीसुद्धा नव्हत्या माझ्या जोडीला. आई, तुला माहिती आहे का, नंदिनीताई माझ्यासाठी रोज खाण्यासाठी ऑर्डर करत होती, असं ती खुश होऊन आईला सांगते. हो, ती मलासुद्धा हॉस्पिटलमध्ये भेटायला दोन तीन वेळा येऊन गेली. खरंच ती खूप गुणी आहे गं आपली नंदिनी. सासरी आहे ना तरीसुद्धा माहेरची काही काळजी सोडत नाही ती. बर, तिला जरा फोन लाव, मला काव्यासोबत आणि तिच्यासोबत जरा बोलायचं आहे, असं ती आरुषीला सांगते. आणि ती नंदिनीला फोन लावते. मग थोड्या वेळाने, आई ती तर फोन उचलत नाहीये, मी काव्याला फोन करू का, असं ती आईला म्हणते. परत तीच म्हणते, नको आई, तिला करायला नको, फोन उचलेल सुद्धा पण ती माझ्यावरच चिडचिड करेल, त्यापेक्षा मी ताईलाच फोन परत लावते, असं म्हणून ती फोन करणारच असते. राहू दे, नको लावूस फोन, कारण मला आत्ताच आठवलं नंदिनीताईच्या घरी ग्रहशांती आहे. मला काल तिने सांगितलेलं होतं, म्हणून आज ती गडबडीत असणार आहे असणार आहे. आणि आरुषी म्हणते, आई सिरियसली त्यांनी ग्रहशांती ठेवलेली आहे? कारण जबरदस्तीने लावलेलं लग्न या ग्रहशांतीने व्यवस्थित होईल असं वाटत आहे का त्यांना? तिचं मत शारदाला सांगू लागते. त्यावरती शारदा तिच्यावर थोडंसं ओरडते. आरुषी, चांगल्या कामामध्ये असं अभद्र बोलून अडथळा आणायचा नसतो, असं ती सांगते. मग त्याच्यावरती आरुषी तिच्या आईची माफी मागते. आता माझ्यावर चिडू नकोस अशी म्हणत तू थोडीशी शांत हो असं म्हणते. शारदा आता देवी आईला प्रार्थना करू लागते. म्हणते, देवी आई, आता नंदिनीच्या घरी व्यवस्थित पूजा पार पडू दे, काहीच अडथळा येऊ देऊ नकोस, असं ती म्हणत असते. आता इकडे देशमुखांच्या घरी पार्थ रूममध्ये मंगळसूत्र शोधून येतो गुरुजींच्या समोर. मी सगळीकडे ते मंगळसूत्र शोधलं पण कुठेच सापडत नाही, असं तो म्हणतो. वसुंधरा म्हणते, इकडे बघितलंस का, तिकडे बघितलंस का, कपाटात बघितलंस का, असं ती विचारू लागते. पार्थ म्हणतो, मी सगळीकडेच बघितलेलं आहे. वसुंधरा चक्क म्हणते की तू कचऱ्याच्या डब्यामध्ये बघितलंस का? तेव्हा मात्र काव्या आणि नंदिनीला खूप मोठा धक्का बसतो. आता सगळे त्यांच्याकडे बघू लागतात आणि पार्थ आता थोडासा चिडतो. कचऱ्याच्या डब्यामध्ये कसं काय असेल ते वसुआत्या, असं तिला विचारतो. अरे पार्थ, मला असं म्हणायचं नाही रे, कचऱ्याच्या डब्यातच असेल पण आजूबाजूला कुठं पडलेलं असेल असं म्हणूनच मी तुला असं म्हटले. आपले शब्द ते सावरू लागते. तेव्हा मालिनी वसुंधराला थोडंसं शांत करते. ताई, आता तुमचं बास झालं. आता ती पुढे काव्याला विचारू लागते, काव्या तू तू असं म्हणाली होतीस ना की आंघोळीला जायच्या अगोदर बाहेरच काढून ठेवलं होतं.
चुकून ते बाथरूममध्ये असेल अशी काही शक्यता आहे का असं ती विचारते. पार्थ तिला उत्तर देतो, तिथे सुद्धा नाही, कारण मी तिथे सुद्धा बघून आलेलो आहे. वसुंधरा आता खूपच नाटक करू लागते आणि हळू आवाजात विचारते की काव्या बाळा, कुठं ठेवलं होतं मंगळसूत्र ते तू नीट आठव. आता काव्या म्हणते, मला जे आठवत आहे ना ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्हाला विश्वास ठेवायचा असेल तर ठेवा, नसेल ठेवायचा तर नका ठेवू असं ते सर्वांना सांगते. तेव्हा गुरुजी मात्र डोळे मोठे करून काव्याकडे बघतच असतात. पुढची परिस्थिती सावरायसाठी आता विक्रम म्हणतो की आता तुम्हीच सांगा गुरुजी की काय करायचं ते. गुरुजी मात्र खूप रागात असतात आणि तेवढ्यात विक्रम बोलल्यामुळे ते विक्रमवर सुद्धा पटकन ओरडतात. काय करायचे ते तुम्ही मलाच काय विचारताय, तुम्हाला माहिती आहे ना देवाला हिऱ्या मोत्याची काही गरज नसते. सोन्या चांदीच्या वाट्यासुद्धा नको असतात त्याला. साध्या केळ्याच्या पानावरती प्रसादाचा शिरासुद्धा त्याला पुरतो. इथं तर मी बघतच आहे, इथं सगळं काही आहे, फक्त श्रद्धेचाच अभाव आहे असं ते काव्याकडे बघून बोलतात. ज्या घरामध्ये परंपराबद्दल आणि रीतिरिवाजाबद्दल आस्था नाही ना तिथे मी पाणीसुद्धा पित नसतो असं ते कडक भाषेत सांगतात.